जगतगुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या 1,36,270 विक्रमी रक्तदान कुपिका संकलनामध्ये उत्तर रायगड जिल्ह्याचे महत्त्वपूर्ण योगदान. जगतगुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानातर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी दिनांक 4 जानेवारी 2024 ते 19 जानेवारी 2025 पर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure patient जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्तांची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना 1 लाख रक्तकुपिका देण्याचा संकल्प जगतगुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या स्वस्वरूप संप्रदायातर्फे करण्यात आला होता. आणि पाहता पाहता अवघ्या 16 दिवसांमध्ये जगतगुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानातर्फे 1,36,270 रक्तकुपिकांचे संकलन करण्यात आले आहे. या रक्तदान महायज्ञामधून गरजू रुग्णांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार असल्याचं महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषदेमार्फत सांगण्यात आले. जगतगुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या या विक्रमी रक्तदान महायज्ञाच्या देशभरातून विशेष कौतुक होत आहे. या 1,36,270 विक्रमी रक्तदानामध्ये उत्तर रायगड जिल्ह्यातून 8868 रक्तकुपिकांचे विशेष योगदान लाभले. यामध्ये पनवेल 3074 रक्तदान, अलिबाग 2818 रक्तदान, पेणमध्ये 1416 रक्तदान, उरणमध्ये 489 रक्तदान, खालापूरमध्ये 486, रोहामध्ये 472, सुधागड 71, कर्जत 42 रक्तदान. तसेच उत्तर रायगडमधील सर्वाधिक रक्तकुपिका संकलित करणारी पहिली 10 शिबिरे ही पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये पेण शरद पवार भवन 439 रक्तदान, पनवेल रेल्वे स्टेशन 351, अलिबाग कुरुळ 304, पनवेल रेल्वे स्टेशन महिला कॅम्प 278 रक्तदान, कळंबोली पनवेल 270 रक्तदान, ओल्ड पनवेल 251, वहाळ पनवेल 243, कामोठे पनवेल 238, थळ अलिबाग 237, नवीन पनवेल 236 रक्तदान. हे रक्तदान महायज्ञ यशस्वी होण्यासाठी उत्तर रायगडमधील युवा सेना, महिला सेना, संग्राम सेना, भाविक भक्तगण, सेवा केंद्र समिती, तालुका सेवा समिती आणि जिल्हा सेवा समिती या सर्वांनी मिळून तळागाळात पर्यंत पोहोचून जनमानसांमध्ये चित्रफितीच्या पोस्टर्स, बॅनर्स आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विशेष जनजागृती करून सर्वसामान्य लोकांना रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहन केले. याबद्दल सर्व रक्तदात्यांचे आणि सर्व सेवेकरी वर्गांचे सेवा समिती उत्तर रायगडकडून विशेष आभार मानण्यात आले आहे. महाराष्ट्र news bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.